सांगली लोकसभेच्या तिरंगी लढतीत अपक्ष म्हणून विशाल पाटील निवडून आले. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रहार पाटील असतानाही काँग्रेस पक्षाने पडद्यामागून विशाल पाटील यांचे काम करून त्यांना निवडून आणलं. पण त्याच विशाल पाटलांना आता मंत्रिपदाचे वेध लागलेत. त्यासाठी त्यांनी पक्षबदलाची तयारी देखील दर्शवली आहे. नेमकं प्रकरण काय आहे आणि विशाल पाटील खरंच पक्ष बदलणार का ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. महाराष्ट्र राज्याच्या डिजिटल पत्रकार संघाच्या कार्यक्रमाला राज्याचे मंत्री जयकुमार गोरे, खासदार विशाल पाटील यांच्यासह इतरही अनेक नेते उपस्थित होते. या सर्व पक्षीय नेत्यांच्या उपस्थित रंगलेल्या कार्यक्रमात विशाल पाटील यांचे भाषण भाव खाऊन गेले. पण याच भाषणाने काँग्रेस पक्षाच्या पोटात गोळा आणला. अपक्ष खासदार असलेल्या विशाल पाटील यांनी राहुल गांधी यांना भेटून इंडिया आघाडीला पाठिंब्याचे पत्र दिले होते. मात्र त्याच विशाल पाटलांनी मंत्रिपदाची इच्छा व्यक्त करून त्यासाठी पक्ष बदलाचीही तयारी दर्शवली आहे. ते म्हणाले, मी प्रथमच अपक्ष खासदार म्हणून निवडून आलोय. आमच्या शेजारी जयकुमार गोरेही पहिल्यांदाच अपक्ष म्हणून निवडून आले होते. आज ते मंत्री झाले आहेत. मी देखील भविष्यात काँग्रेससोबत जाईल, नाहीतर दुसऱ्या कोणत्या तरी पक्षात जाईल आणि मंत्री होईल. आम्हालाही मंत्रिपदाची आशा आहे, असं विशाल पाटील भाषणात म्हणाले. शेवटी राजकीय प्रवास हा परिस्थितीनुसार असतो. मतदारसंघाची कामे व्हावा लागतात. राजकारणात काम करत असताना आपल्याला आसपासचे भाग, आसपासचे जिल्हे सुद्धा पुढे न्यायचे असतात, अशी पुष्टी विशाल पाटील यांनी केली. मतदारसंघाचा विकास हे लेबल लावून अनेक नेते पक्षबदल करतात. तशाच प्रकारचे कारण सांगून पक्षबदल करण्यासाठी विशाल पाटील यांनी मन बनवले आहे का, असाही प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. विशाल पाटलांच्या या भूमिकेमुळे सांगली जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. तसेच ते भाजपच्या वाटेवर आहेत का, असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मतदारसंघाच्या विकासासाठी विशाल पाटील हे काँग्रेस सोडून भाजपमध्ये जातील का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.